जायकवाडी धरणातून गोदावरी नदीत विसर्ग सुरू. पैठण येथील जायकवाडी प्रकल्प 97.30% भरला आहे. आज सोमवारी सकाळी 6 वाजण्याच्या अपडेटनुसार धरणाच्या वरील भागातून 15,144 क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे. शिवाय पावसाळ्याचा अजून एक महिना शिल्लक असल्याने प्रकल्पाच्या सांडव्याद्वारे गोदापात्रात पाणी सोडण्याचं नियोजन जलसंपदा विभागानं केलं आहे. जायकवाडी धरणातून किती विसर्ग सुरू आहे हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याआधी जायकवाडी धरण 97.30% या क्षमतेनं भरलेलं असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसाच्या पाण्याची आवक आणि वरील भागातील धरणांमधून येणारी आवक बघता आज दिनांक 9 सप्टेंबर रोजी दुपारी 12 ते 1 या दरम्यान जायकवाडी धरणाच्या सांडव्याद्वारे गोदावरी नदीपात्रात 3144 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. सद्यस्थितीत एकूण 6 दरवाजे प्रत्येकी 0.5 फुटाने उघडण्यात येणार असून एकूण 3144 क्युसेक सद्यस्थितीत एकूण 6 दरवाजे प्रत्येकी 0.5 फुटाने उघडण्यात येणार असून एकूण 3144 क्युसेक विसर्ग सुरू होणार आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्यात येईल.